उदगीर ग्रामीण पोलीस स्टेशन येथे तेरा तारखेला एक घरफोडीचा गुन्हा दाखल होता. त्याच्यामध्ये रमेश पवार, राहणार दैठणा, तालुका शिरूर अनंतपाळ या ठिकाणी दिवसाची घरफोडी झाली होती. यामध्ये नमूद चोरांनी रोख रक्कम आणि सोन्याचे चांदीचे सोन्याचे दागिने चोरीस घेऊन गेले होते. आरोपी अज्ञात होता, परंतु आम्हाला त्याच्यामध्ये एक थोडंसं वाहन आम्हाला त्याचा क्ल्यू भेटला होता. त्यावरून आम्ही नमूद वाहनाचा आणि त्याचबरोबर डम डाटाचा तांत्रिक विश्लेषण करून आम्ही तो आरोपी निष्पन्न केला. नमूद आरोपी हा अगोदर सांगवी, त्याच्यानंतर पुणे, त्याच्यानंतर सातारा या ठिकाणी नेहमी आपले लोकेशन चेंज करून जात होता. परंतु आमच्या डीबी पथकाने आणि तांत्रिक विश्लेषक सुडे यांच्या मदतीनं आम्ही नमूदचं जो आरोपी आहे त्या आरोपीला आम्ही ताब्यात घेतलं. तर त्या आरोपीचं नाव जगदीश लाळे आहे. तो राहणारा लाळी वाडरा पोलीस स्टेशनच्या अंतर्गत येतो त्या ठिकाणचा आहे. अगोदरपासून तो रेकॉर्डवरचा गुन्हेगार आहे. त्याच्याकडेही अगोदरही घरफोडीचे गुन्हा दाखल आहेत. नमूद आरोपीस आम्ही ताब्यात घेतलेला आहे आणि नमूदचा घरफोडीचा गुन्हा दैठण्याचा हा ओपन झालेला आहे. सदर तो गुन्हा उघडकीस आणण्यासाठी आमच्या जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष पोलीस अधीक्षक श्री अमोल तांबे साहेब, आमचे अप्पर पोलीस अधीक्षक श्री मंगेश चव्हाण साहेब, त्याचबरोबर आमचे उपविभागीय पोलीस अधिकारी श्री भातलांडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या डीबी पथकातील राम बनसोडे, नामदेव चोले, डेबेटवार आणि त्याचबरोबर चालक देवडे, आमचे डीबीचे नारागुडे या सर्व अंमलदारांनी प्रयत्नपूर्वक आणि न थकता आणि विशेष नाव घेण्यासारखं म्हणजे आपले सायबरचे श्री सुडे यांच्या मदतीनं नमूदचा गुन्हा हा आम्ही उघडकीस आणलेला आहे. जगदीश लाळे याच्याकडून आम्ही सध्या सदर गुन्ह्यातील गेलेली रकमेपैकी एकूण नव्वद हजार रुपये रक्कम आम्ही जप्त केलेली आहे.